माधवनगर येथील नॅशनल ट्रेडिंग कंपनी या दुकानात नामांकित कंपनीच्या उत्पादनाची नक्कल केलेली बनावट बॉटमपट्टी विक्री होत असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. याबाबत किरण दत्तात्रय मगदूम वय वर्ष सव्वीस राहणार नवीन वसाहत पाणी टाकीजवळ हरिपूर याच्या विरोधात संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कंपनीचे अधिकारी दिनेश शिवराम शेट्टी राहणार कदमचाळ आर एम रोड जोगेश्वरी मुंबई यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की माधवनगर येथील रविवार पेठेतील नॅशनल ट्रेडिंग कंपनी या दुकानात नामांकित कंपनीच्या उत्पादनाची नक्कल केलेले बनावट बॉटमपट्टी विक्री केली जात होती. बनावट माल नामांकित कंपनीचा असल्याचं सांगून विक्री होत होती. कंपनीच्या अधिकाऱ्यांना हा प्रकार कळाल्यानंतर त्यांनी पोलिसांच्या मदतीने दुकानावर छापा मारला. यावेळी वेगवेगळ्या बॉटमपट्टीचे बारा फूट लांब आणि तीन इंच रुंदीच्या पट्ट्याचे चौदा बंडल जप्त केले. यामध्ये एकूण दोनशे पंधरा नग होते. त्याची किंमत अडतीस हजार सातशे रुपये एवढी आहे. तसेच एक हजार चाळीस रुपयांची एल आकाराची पट्टी असा एकूण सुमारे चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. Bureau report, S B N Marathi, Madhavnagar.